पण ते एकच आहे की सामान्य माणसाशी आपला संपर्क हा वाढवला पाहिजे आणि त्याला नवीन काय आपण करून घेतली पाहिजे फारसे आसन त्याच्यामध्ये येणार नाही माहिती आणि काम करतात त्याची कल्पना ऐकून असते आज तुम्ही सगळे शिकारा आणि राष्ट्रवादीच्या

सांगली एक दुसरीने आपली शक्ती पडायला हवी आपण एक अनुकूल अशा प्रकारचा निकाल जेव्हा अमशास देऊ तिथे मला सांगतील येत्या काही दिवसामध्ये कोणतीचा उमेदवार या चवयचे निकाल होतील आणि फक्त संभाजाने सुरुवात की असं आता थांबायची आवश्यकता नाही पण दिल्याच्या नंतर एक संच तयार सा करा बरो कसं जायचं लोकांना सांगा म्हणजे आमची व्यक्ती काय ते सांगा तुम्ही माहिती लवकर हे सांगा आणि एक प्रकारचा व्हिडिओ वाचवणार त्या ठिकाणी अनुये त्या लोकांना एक प्रकारचा विश्वास घे हे देण्याचं काम तुम्ही करावं या कामाच तुम्हाला यश मिळेल हे तुम्हाला खूप खात्री आहे पुन्हा एकदा